बरेच लोकांची विनंती आहे की आजही महाराजांची आठवण झाली की जे महाराजांचे कायदे होते, कानून होते की भर चौकात चौरंग करून टाका. आज लोकांना असं वाटतंय की कधीतरी शिवशाही यावं, कारण त्या काली जी महिलांना सुरक्षितता होती ती आज कुठेतरी कमी झालेली आहे. आणि या घटना न घडण्यासाठी प्रत्येकाने, जशी आता या ताई बोलल्या की माझी मुलगी किंवा माझा मुलगा बाहेर जातो, प्रत्येकाच्या घरातूनच या शिकवण मिळली पाहिजे की ज्या पद्धतीने आपण इंजिनियर घडवतो, डॉक्टर घडवतो, त्यापेक्षा सक्षम स्त्री घडली पाहिजे. कारण नारी हे सबसे भारी म्हणजे आपला ब्रीद वाक्य आहे, पण त्याप्रमाणे आज आपल्याला कुठेतरी ॲक्टिव्हपणा किंवा ती पॉलिसी कुठेतरी राबवून आपण नारीला सक्षम केलं पाहिजे. आता अनेक स्कीम महिलांसाठी आहेत, उज्ज्वला गॅस असेल किंवा आता सुशीलजींनी सांगितलं ज्या पद्धतीत, त्या स्कीमच्या व्यतिरिक्त जीवन हा खूप महत्त्वाचा आहे. आणि एक माणसावर अनेक कुटुंब असतात, तर कुटुंबाच्या व्यतिरिक्त आज कुटुंबाचा पोट भरण्यासाठी महिलाही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून बाहेर जात असते. त्याप्रमाणे जसा पुरुषाला सक्षमता आहे, सुरक्षता आहे, तशी महिलाला सुरक्षता भेटली पाहिजे. आणि ज्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज आम्ही सर्व इथे मिळून त्या कृत्याचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात नक्कीच जो कृत्य झालेला आहे अतिशय अमनुष्य आहे, त्याला लवकरात लवकर फाशी घडली पाहिजे. आणि एक दुसरा नवी मुंबईमध्ये म्हात्रे यांच्यावर झालेला की मंदिरात अशा घटना घडायला लागल्या तर विश्वास कोणावर ठेवायचा? पुजारी असतील, डॉक्टर असतील, यांच्यावर विश्वास ठेवून आपण या गोष्टी करत असतो. कारण मंदिरात अशा गोष्टी घडायला लागल्या तर देवावरचा विश्वास कुठेतरी माणसाचा कमी होत जातो. आणि या घटना घडताना इतक्या अमनुष्य आहेत, ज्या माणसाकडून अपेक्षा नव्हती त्या म्हणजे आज ब्राह्मण असताना त्या मंदिरात या गोष्टी घडल्या तर महिला सुरक्षा जाणार कुठे? त्यासाठी प्रत्येक महिलेने आपण स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढून आपण ज्या आधुनिक तंत्रज्ञानामध्ये वागतो वावरतो त्याचा चांगला वापर केला पाहिजे आणि सक्षम वापर केला पाहिजे. मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, FB असेल, इन्स्टा असेल, अशा खूप सुखसुविधा आपल्याकडे आता आलेल्या आहेत. त्याचा कधी कधी दुरुपयोग होतो. ते आपल्या आईवडिलांनी आपल्या मुलाकडे लक्ष देऊन नक्कीच प्रत्येक वक्त्यांनी तेच सांगितलेलं आहे. मी पण.